माझ्या नावावर आल्यावर वापस
नाही.
अजिबात नाही.
नाही.
राम राम.
दादा 55,000 ला मागू राहिले आबा.
हो हो, 55
55,000 मागे.
तुमचं नाव काय?
मागू राहिले का?
बाप्पू अर्जुन पाटील.
कुठले आपण?
कुठले?
कुरवेल.
कुरवेलचे.
खुर्चीचे.
धरणगाव साईड का?
नाही नाही, चोपडा.
चोपडा कुरवेलचे ते.
चोपडे.
चोपड्याहून आलेले दादा
हो,
बरोबर बरोबर.
कुरवेलचे.
कुरवेल.
55,000 ला मागताय,
बरोबर.
55,000ला.
65,000 सांगेले.
हो हो
हे गोरे दोन दात चार दात मागू द्या, किती कमी मागू द्या,
दोन दात चार दात आहे.
हो, देतो.
कमी मागणाऱ्याला आपण देतो.
देतो, बरोबर.
व्यवहार एकदम जवळ आहे आणि सर्वांना कळून चुकलेलं आहे व्यवहार कुठे होणार आहे,
बरोबर.
बरोबर बरोबर.
सर्वांना कळून चुकलेलं आहे.
हो,
चोपड्याहून आलेत का?
हा,
हो हो.
कुरवेल.
नाव काय तुमचं?
बाप्पू अर्जुन पाटील.
बाप्पू अर्जुन पाटील आणि बाप्पू अर्जुन पाटील हे व्यवहारच करणार आहे,
बापू अर्जुन पाटील.
बरोबर
100%.
घेणारे दुसरे.
बरोबर.
दादा इकडे कुठे गेले?
बर.
पुढे या, पुढे या.
या कुरवेलवाले नाही,
ते तर पुढे बी येत नाही. हा हा, सांगा नाव सांगा तुमचं, नाव सांगा ना.
लाजूर आले.
सांगा नाव, सांगा ना आपलं.
नाव सांग युजू यात ना मिले हो.
हां हां.
अल्ताफ तुझ्या हातात तिकडचा दरी इकडचा याच्या हातात धर.
जितेंद्र किरण पाटील, राहणार
किरण पाटील
हा
कुरवेल.
कुर्ल्याचे.
कुरवेल चोपडा.
बरोबर बरोबर.
करा मोकळा तुझा.
तो का आनंद
वा, या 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 या. अल्ताफ बस बस बस. अल्ताफचं लग्न झालेलं आहे आता, तरी
हो हो.
हा, नवा नवा आहे.
मार्केटमध्ये एंट्री केली नाही त्यांनी.
बरोबर,
बरोबर बरोबर.
हा, बुधवारी लग्न झालं,
नवा नवा आहे अजून. बरोबर
हां हां.
मार्केटला 8 दिवस येत नाही, पण तरी आता कसं आहे, माणसाची कमी मुळे
बरोबर.
बरोबर.
असं आहे का?
इलाज नाही, ना इलाज आहे.
बरोबर बरोबर.
हा
बुधवार ना.
बसला नाही,
तरी बात आहे ना, बघा ना तुम्ही
बरोबर.
इतका जिव्हाळा आहे आपला
काय हो शेठ, पत्रिकाचं काही ऊन तुम्ही आमले.
मावनी.
ऑनलाईन आहे सर्व.
आणि भरपूर लोक आले,
असं आहे का?
तरी बात आहे ना,
बरोबर बरोबर.
ज्यांनी पत्रिका पाहिली भरपूर आले.
आले आले 100 का, एक नंबर झालेलं आहे लग्न.
लग्न बी एकदम हा एक नंबर झालेलं आहे.
बरोबर
बरं ठीक आहे, लग्नाचा विषय थोडा कट करू, यांचा विषय चालू करू.
बरोबर. माझं आपलं बटेल माझ वायनन पंगत 100%.
द्या ना दादा 55,000.
सगळे युट्यूब वाले बाकी आता पार्टी.
आबा
आम्ही बाकी दे ना.
हो.
माले परवडल्यावर गिरेकले वापस दिशे आटे मी जवळ 65 आणि 55.
हा, <laughs>
हो शेठ, नवरदेव आला आता, घ्या आता.
चला आयो हात घ्या.
आता होईल व्यवहार.
हा आणा इकडे पुढे या.
निम्मन बोर्ड नवर देऊ
पुढे या हो.
नेमन आकडा पोट घेऊ.
ठेवा ठेवा हात.
तुला बी फोटो दिसायला पाहिजे त्याला.
साठले नाही लेत असत्या, 60 नका म्हणू. या दोन कमी साठले हो का,
3 कमी 60 का
नाही नाही हो, नाही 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 नाही.
दोन कमी साठले हो का.
नाही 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 लय औषध नाही शे, नाही लय औषध कुठेच नाही शे दादा.
काय सांगा पण तुमले तसं बोलले
60 बी नाही येत दादा.
गोरा तसंच होती.
हां
अल्ताफचं म्हणणं आहे,
बर.
हां हां.
एवढ्या लांबून आपल्या नावावर आले ते.
हा.
बरोबर.
बोलत कुठे उभे करा हो.
अर्जुन दादा, अर्जुन दादा,
बाप्पू दा.
बापू
बाप्पू दादा, बाप्पू
बापू दादा.
अर्जुन पाटील.
अर्जुन पाटील.
बाप्पू अर्जुन पाटील एवढ्या लांबून आले, 2 कमी 60 ला देऊन टाका, पण 60 देता का?
अर्जुन पाटील. बरोबर.
काही बोलू नका, दोन कमी 60ला शब्द आहे, ताप मारा डायरेक्ट.
नाही नाही हो, नाही हो,
द्या, मारा मारा, द्या
थोडं 60 आहे दिला
नाही.
द्या द्या द्या, करा हो,
पत्र शब्दाला
आम्ही 55च बोललेले बरं का दादा.
करा करा.
तो भाऊ नाही हो, तो भाऊ
दिल्या हो.
बरं तीन कमी 60 घ्या, जाऊ द्या, मारा मारा आता टोका
नाही हो, नाही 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 नाही.
थांबा हो, तुम्ही अपमान होईल ना दोन सवा.
थांबा हो. तुम्ही दोन
नंतर 60 बी निश्चित आहे, तुम्ही नोटल्या घ्या
जरा.
द्या हो, करा आता करा.
पिरिसन. नाही नाही जत्रा करूया, जत्रा करा मग जत्राशे
लाव दादा,
हो बरोबर करते ना.
आपला काही नाही. मी 65च लेसू
द्या 2-1 हजार सोडा का.
नका हो, 70 बी नाही शे.
नाही नाही हाती नाही द्या ना.
नाही ना तुला ऐका ना हो.
लाव दादा, करा.
हो थाप मारा, मारू द्या ना.
बाकीला बी काय बाकीला काय बोलू नाही, तुम्ही मजा नाही शे.
काय वय यार, व्यवहार थोडा साडे काय थोडा ना 10,000 2,000.
हा
आरामात ठोका ना 56,000 लिहा मोर.
असं 90ले मला बोलतायस तुमले समज दिसत तसं नसतं म्हणून जग फसत.
हा, बोला तुम्ही 90 बोला, 2 लाख बोला.
हा तुम्हाला कळून चुकलेलं आहे. 65 65 2 मिनिट आहे का म्हणा 65 तुम्हाला 56
जाऊ द्या हो, 57 मारा. जाऊ द्या, मारा 57.
58 जातात पहिले.
जाऊ द्या, जाऊ द्या त्याच्या हजार.
हा
द्या मारा बोला.
द्या, मारा मारा.
नाही नाही म्हणतो.
लिहिल्या हो, लिहिल्या हो आबा, लिहिल्या हो, लिहा हो, लिहा ना.
1000 रुपये जाऊ द्या रे भाऊ, मारा. अरे हा एक रे भाऊ, 1000 रुपये आहेत का? आहेत ना मोरा.
अरे तू भर दे मोठं 1000 रुपया.
हा, 1000 रुपयाने काय आला आहेत ना काल मोरा.
बोल ना. तू भर दे 1000 रुपया. काय 1000 रुपया तरी काय करा ना तू.
जाऊ दे ना 1000 रुपयांबाबत.
धरा औषध ठोका.
मारा मारा ते
मारा मारा करा.
मारा 57.
आले
57.
57
मारा, थांबा थोडस आता
मारा मारा मारा.
मारा.
दादा 58चे 57 झाले
थांबव.
हा हा.
हा जाऊ द्या. काय करणार नाही का?
आणि माझे 58चे 60 झाले.
नाही हो, नाही म्हणणार.
बरोबर
नाही नाही म्हणतास तरी द्या, नाही
असं आहे का?
56च म्हणतो.
56च म्हणतात दादा, 56च. या तुम्ही फिरिसन, तुमले या ना 54 भेटतील नंतर. हा फिरिया, या फिरिसन, लिया पुढे, लिया पुढे, लिया पुढे, लिया लिया पुढे, जाऊ द्या पुढे.
ले गोरो छोरा.
नाही नाही
मित्रांनो, 56,000ला या जोडीला मागणी लागलेली, चोपड्याकडून आलेले शेतकरी.
हा आणि मग तेच त्या
57 राहिले ना. जाऊ दे.
नाही ना
लिहा टोका.
57 57 टोका.
56 नाही, तो सामन्याला तुम्ही
57 आणि म्हणा
हो भाऊ, लेणार कोण आहे रे भाऊ?
ते तुमले मी त्या गोष्टी
आता रे भाऊ.
नाही म्हणतो का ना मग तुम्ही सांगा, तुम्हाला वर्ष
56 लाख. चला हवी जोड.
या या फिरिया, तुम्ही फिरिया, तुमला येणार नंतर 52 भेटतील या.
हा बरोबर.
2 मिनिटं, 2 मिनिटं सलाह करू द्या. सलाह केल्याशिवाय कसं असतं नंतर. हा माझा असं जो कमी मागतो तोच घेतो.
बर, 2 मिनिटं.
हा सलाह करू द्या.
सल्ला झाली आमची, 57ला घेतले गोरे. दुसऱ्याला खाऊन द्यायचे, खाऊन द्यायचे येते. आज हे लटकून जातील बिचारे, लांबे लटके गोरे दिले 57ला तर 57ला.
दाखवा इकडं.
57ला दिले.
हा मारा थाप.
हॅलो
अरे इकडे घे ना, यायला दे.
तर बघा मित्रांनो, लाईव्ह व्यवहार झालेला आहे.
हो 57,000. 57 तर 57. जाऊ द्या. या नाव सांगा तुम्हाला. आबा, आबा तुमचं नाव सांगा.
या इकडे उभे राहा.
बरं झालं आडे. या आता या.
जरा कोणतं गाव तुमचं?
कुरवेलचे आहे का चोपडा?
तालुका चोपडा.
पूर्वेल चोपडा.
हा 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 हा.
चोपड्याहून आलेले दादा, कुरवेल चोपडा. आपल्या नावावर आल्यावर वापस 60ला बी दिले असते, 58ला बी दिले असते आणि 65ला बी दिले असते.
नाही.
फक्त हे नावावर आले म्हणून दिले अमर शेटने.
पण कसं आहे, बाजार लय मंदीचा आहे,
बर बर.
बर बर.
बाजार
बाजार मंदीचा आहे.
मंदीच आहे.
मंदीचा आहे. मंदी म्हणजे गिराईकची भेटत नाही.
बरोबर.
बर बर.
तर कसं असतं, आपण गिरायकाला वापस पाठवत दादा, मान्य आहे ना?
नाही.
3 कमी 60ला दिना.
जोरात बोला हो, ऐका नाही देश नाही.
इन्कम 60. 57,000 व्यवहार
सारखा दादा हो, दाखवा ना तुम्ही.
3 कमी 60
दादा हो, काय म्हणा राहणार शेठ? दादा एकदा विचारल्या
दादा दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
ये ते विचारा ना, मान्य आहे का? एकदा विचारा, जोर मग आवाज येईल नाही.
दादा मान्य आहे का?
हा मग जोर मग सांगा ना हो दादा, मान्य आहे म्हणे.
दादा आहे का म्हणा असं काम शे समोर बळजबरी नाही.
हा
तुम्हाला मान्य असलं तर घ्या, नाही तर नंतर 60ला घ्या.
बरोबर
बरं बरं बरं.
असं आहे ते.
बरोबर, आता मान्य दिला तर बरं आहे, नाही तर 60ला.
हे बघा, जेव्हा आमंत्रण दिलं तेव्हा लग्नाला या आणि जेवून जा, नंतर जेवण भेटतं का?
बरोबर. जेवण जा नंतर भेटत नाही,
नाही.
नाही भेटत.
आवरून जातो बरोबर.
दादा खुश आहेत ना? काही जोडी खुश पाहिजे,
बरोबर
बरोबर
लेणारा खुश पाहिजे आणि आई सर्व मंडळी खुश पाहिजे.
बरोबर. खुश आहे, खुश आहे.
बरं दिल्या घरी चला
सुखी राहा.
हा बस, आता आता टेन्शन नाही राहणार.
मोजा.
म्हणजे तुमने.
असं 85 ले 81 ले नाही, आपण बी तसं नाही दादा, आपलं कामच तसंच आहे. दोन कमी 70 ला मागून आले दादा, दोन कमी 70 ला मागून आले, दोन कमी 70 ला वासर.
दोन कमी 70ला मागितली.
आणि झटपट व्यवहार आहे इथं. इथे व्यवहार पुढे घे, ए पुढे घे, जाऊ दे पुढं, लाईन ला वासरांची पुढं. दादा 69 लागले.
69.
69.
हा तुम्हाला 69 म्हणा 80. बरं कवडाले लेतस?
जे ते तुम्ही सांगते ना, 69 ना गोराले द्या, नको द्या, तुम्ही मर्जी.
80 ले, एक कमी 80 ले.
गोरा बी शेत आहे.
बरं कवडाले लेतस?
दाम ना अरे साधा माल दाम नाही राहत ना दादा आपल्या जवळ. मी काय
त्या वस्तूचे नाव.
त्यानं बसतोय ना, मी काय नाही म्हणत दादा.
पा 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 त्याच्या नशिबात राहतील, त्याला भेटतील ते.
बरं जाऊ द्या बाकी ना. एक कमी 80 ले. बरं कवडाले लेतस?
मोर आहे मोर, दोघं मोर.
लेतस कवडाले ते बाकी ना बोला, जाऊ दे ते बाकी ना.
तिथं हाकलून घ्यायचे, चाक बांधून झुकून घ्यायचे गाड्याला.
हॅलो हो हॅलो
चांगला आहे तो बकल नाव ठेवायला कोणी जागा नाही ना.
हॅलो.